लाचखोर ठाणेदार रणधीर प्रकरणात शाहीदभाई फरार, तेलंगणात असल्याची शक्यता, एसीबीच्या रडारवर. अवधूतवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेश रणधीर यांना शुक्रवारी 1 लाख रुपये लाच स्वीकारताना अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. या कारवाईनंतर रणधीर यांच्यासोबत कायम वावरणारा आणि सर्व व्यवस्था सांभाळणारा शाहिद भाई हा खाजगी व्यक्ती संशयाच्या भोवऱ्यात सापडला असून तो घटनेच्या दिवशीच बेपत्ता झालाय. एसीबीच्या प्राथमिक तपासात शाहिद भाई हा पोलीस ठाण्यात नियमितपणे वावरत असल्याचे निष्पन्न झाले आहे. शासकीय सेवेत असताना कोणत्याही अधिकाऱ्याला खाजगी व्यक्तीला अशा प्रकारे जवळ ठेवण्यास नियमांची मनाई आहे. तरीही रणधीर यांनी हा नियम धुडकावून लावल्याचा संशय एसीबीने व्यक्त केला आहे. त्यामुळे अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये शाहिद भाईला नेमके कोणत्या कारणासाठी ठेवण्यात आले होते, याचा सखोल तपास सुरू करण्यात आलाय. दरम्यान, शाहिद भाई हा तेलंगणा राज्यात गेल्याची शक्यता असून एसीबी त्याच्या मागावर आहे. या संदर्भात अमरावती एसीबीने थेट Yavatmal एसीबी पोलिसांना माहिती देत समन्वयाने शोध मोहीम राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. याचबरोबर रणधीर यांच्या निवासस्थानी टाकलेल्या धाडीत मोठी रोकड व मौल्यवान वस्तू आढळून आल्या असून त्या संदर्भातही चौकशी सुरू आहे. नियमबाह्य कागदपत्रे एसीबीने ताब्यात घेतली असून रविवारी दिवसभर रणधीर यांची एसीबी कार्यालयात सखोल चौकशी करण्यात आली. या प्रकरणामुळे पोलीस खात्यात खळबळ उडाली आहे.